ठाण्यात दिव्यांग व बालकांसाठी उपयुक्त साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस साजरा केला जातो. मात्र यावर्षी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनाच्या पार्श्वभूमीवरती कोणताही जल्लोष टाळत संवेदनशीलतेचं भान ठेवण्यात आलंय. शिंदे साहेबांच्या विचारांना अनुसरून हा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपणारा दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दिव्यांग बांधवांसाठी तसेच लहान मुलांसाठी उपयुक्त असे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांची सुरुवात ठाण्यातील आनंदमठ येथील शिवसेना कार्यालयामध्ये करण्यात आली. यावेळी दिव्यांग बांधवांना जीवनावश्यक वस्तूंचे तसेच लहान मुलांना उपयुक्त साहित्याचं वाटप खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर केवळ बॅनरबाजी किंवा जल्लोष न करता विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी शिबिरे, शैक्षणिक साहित्याचं वाटप, गरजू विद्यार्थ्यांसाठी मदत उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हीच शिवसेनेच्या सामाजिक विचारांची आणि शिंदे साहेबांच्या लोकाभिमुख नेतृत्वाची खरी ओळख आहे. या कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना महिला आघाडी ठाणे जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, उपजिल्हाप्रमुख रमेश वैती, शिवसेना गटनेते पवन कदम, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, उपजिल्हा संघटक वंदना डोंगरे, विभाग प्रमुख अमित जयस्वाल यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.